शनिवारी तिकडे यायचं, झाडाची जबाबदारी घ्यायची, वेली गवत सगळं सगळं आपण तुम्हाला जे कमी पडेल ते मी देणार. तुम्ही सरपंच शीतल फोडसे, राहुल फोडसे आणि आजी माजी सरपंच, तुमच्या गावातले अजून कोण असतील त्या सगळ्यांचं आम्ही खूप आभार कशाला मानायचे तुमचे, आहे ना? तुम्हीच आमच्या हो, लयच कौतुक होत आहे ना, उलट होतंय ते. तर तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम करताय, आम्हाला खूप आनंद आहे. ग्राम विकास समिती अध्यक्ष किरण शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष वंदनाताई, सगळ्या ताईनी, अक्कानी, आईनी, आजीनी, मामीनी, काकीनी, वंजी, सगळी नाव असेल, सगळ्यांनी आपल्याला सगळ्यांनी झाडं वाढवायचे. मला खूप आनंद झाला इथे येऊन आणि आम्ही परत परत इकडे येणार आहे. तुमची प्रगती कशी होणार आहे ते बघणार आहे. इथं खूप फळं लावणार आहे, आयुर्वेदिक झाडं लावणार आहोत आणि असे उपक्रम आपण जास्तीत जास्त करू. आज विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं की सर्वांनी एक वड कापला होता, तोडला होता, तो साताला नेऊन लावला. त्याचा चौथा वाढदिवस, आपण पोरांचे वाढदिवस करतो तसा आज त्याचा चौथा वाढदिवस आपण साताला जाऊन करणार आहे. आणि उद्या त्या वाढदिवसाला आम्हाला लगेच पळायचंय तिकडं, ते आमचं बाळ तिकडे वाट बघतोय. तर आणि उद्या वाळूंच्या झाडाचं लग्न पण आहे. तर जास्त काही बोलत नाही आता. आता काय पुढे शैलेंद्रचं गाणं आम्ही सर नाही, आभार आधी म्हणा, मग गाणं घेऊन समाप्त करूया ना.
नंतर मग.
हा, नाही तर मग आभाराला कोणी थांबत नाही असं वाटतं.
आभार मानून द्या. करेक्ट.
आहे की नाही? नेहमी आभार प्रदर्शन म्हटलं की सगळे पळून जायला बघतात.
मी प्रोटोकॉल मोडला तर बरं केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज आनंद इतका होतोय की माझ्यापेक्षा सयाजी सरांनाच खूप आनंद आहे. त्यांनी सकाळी नाश्ता सुद्धा नाही केला, इतका आनंद आहे त्यांना. म्हणजे जेवण, भूक, ताण सगळं विसरले. तर आपण का विसरायचं? आलमी गावानी आपला आदर्श हा महाराष्ट्रात न्यायचा आहे. तर सर्व सह्याद्री देवराईचे प्रणिती असतील, थाटे साहेब असतील, देवपूर साहेब असतील, सर्व महिला आणि शाळेचे प्री विद्या स्कूलचे शिक्षिका असतील, मुलं असतील, आश्रमशाळेचे असतील, रोमे काका असतील, सर्वांचेच नाव घेणार नाही, वेळ खूप झालेला आहे. सरांनी नाश्ता सुद्धा केला. अरविंद सर असतील, त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानेल. आणि आजपर्यंत जी अशी साथ दिली ती साथ सर आम्ही तुम्हाला देणारच आहोत, पण तुम्ही आम्हाला आमच्या गावासाठी अजून उंचीवर गावासाठी मदत करा, एवढ्याच अपेक्षा व्यक्त करते. आणि सर्व महिला, तरुण वर्ग सर्वांनी मला जी साथ दिली आजपर्यंत ती साथ या पुढील काळात द्याल अशी मी अपेक्षा करते. थांबते. धन्यवाद.
संपलं.
एक मिनिट हा, गाण्याने आपला होणार आहे.
छोट्या छोट्या मुलांनी खूप छान डान्स केला, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या पाहिजे. तुम्हाला पण डान्स करायचा आहे का? चला सगळ्यांनी उभं राहायचंय.
सगळ्यांनी डान्स करायचा.
झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. जोरदार डान्स पाहिजे सगळ्यांचा. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. जगताला जगवते, जगताला जगवते झाड सह्याद्रीचा माथा. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. वरती हात करून टाळ्या वाजवा सगळ्यांनी. झाड विठ्ठलाची भेट, झाड लेकराची पीठ, फुलं फळात दाटली गोडी अथंग वीट. झाड विठ्ठलाची भेट, झाड लेकराची पीठ, फुलं फळात दाटली गोडी अथंग वीट. झाड मुक्ताई सारखे, झाड एकनाथावाणी, झाड मुक्ताई सारखे, झाड एकनाथावाणी, झाड औषधी अमृत, झाड औषधी अमृत देत अन्न हवा पाणी. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. हे नावाने, हे लिंबाच्या नावाने. झाड ज्ञानोबाचं कृपा, झाड मंदिर उघडे, झाड शिवोबा सारखे श्वास श्वासासाठी लढे. झाड ज्ञानोबाचं कृपा, झाड मंदिर उघडे, झाड शिवोबा सारखे श्वास श्वासासाठी लढे. झाड स्वराज्य प्रेरणा, झाड गड कोट किल्ले, झाड स्वराज्य प्रेरणा, झाड गड कोट किल्ले, झाड झुडपात लपून, झाड झुडपात लपून केले गनिमाशी हल्ले. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा. हे नावाने, हे लिंबाच्या नावाने.
चला, जोरदार टाळ्या पाहिजे सगळ्यांच्या.